Nad Seticha Nad Bailancha YouTube चॅनलमध्ये मंडळी स्वागत. मंडळी आता बावधनला आहे. आपल्याला मंडळी हा जो बैल आहे करण ठोंबरे यांचा बैल, ह्या बैलाबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती अशी मालकांच्याकडून घ्यायची. हा मंडळी बैल हा नवीन बैल आणलेला आहे आत्ताच. माझ्या साधारण माझ्या अंदाजानं किती दोन महिने झाले असतील ह्या बैलाला, दोन ते अडीच महिने झाले बैलाला आणलेला.
अडीच दोन अडीच महिने.
तेव्हा हा बैलाची ह्या तब बैलाची तब्येत अजिबात नव्हती, म्हणजे हा बैल उघडा होता पूर्णपणे, हा बैल उघडा होता असं. आणि आता हा बैल चांगला म्हणजे त्याची तब्येत चांगली दिसते. मी पण तो बैल त्यावेळी बघितला होता, त्याची तब्येत काही एवढी नव्हती, आता बैल हा चांगला झाला आहे. आणि मंडळी हा बैल खास बगाडासाठी यांनी बैल आणलेला आहे. आणि बगाडाला करण ठोंबरे यांची बैल म्हणजे दरवर्षी बैल असतात त्यांची बगाडाला, आणि त्यांच्याकडं कायम त्यांच्या दावणीला एक कायम बैल असतो. तर करण ठोंबरे यांच्याकडून आपल्याला संपूर्ण अशी माहिती. ह्या तुमचं नाव सांगा.
माझं नाव करण संदीप ठोंबरे, राहणार बावधन.
बरं, हा बैल कुठून आणला तुम्ही पहिल्यांदा?
बैल आपण सातारच्या इथून कळंब्यात कळंब्यातून आणलेला.
कळंब्यातनं साताऱ्यातून तुम्ही बैल आणलेला आहे हा मंडळी हा.
हा.
बरं, आता हा बैल आणताना तुम्ही कुणा कुणाला जोडून नेलता असं का? कारण काय आहे, आपल्या बगाडाला उचमात्याची म्हणा पाळ्याची ताकदीची बैल लागतात, त्याशिवाय गाडा ओढला जात नाही अशी माणसं म्हणतात.
हो. हा.
तर तुम्ही असा कुठला अनुभवी व्यक्ती असा नेला होता की त्याला ह्या बैलाबद्दल संपूर्ण अशी माहिती आहे?
असं की आम्ही कोण नव्हतं नेलं, की आमचे बंधू मोठे आणि गणेश गायकवाड हे रातचे संध्याकाळचे ह्यांचं ठरलं की बैल बघायला जायचं.
हा.
बैलाचा फोटो आलेलं त्यात बैल हा व्हॉट्सअपला बैल व्हिडिओ व्हिडिओ पडलेल्या बैलाच्या बुजर होता ना, त्यामुळे बैलाचे व्हिडिओही पडलेल्या.
हम्म म्हणजे व्हॉट्सअपला बैलाचा फोटो आलता. हम्म.
गेली दोघं, त्यांना बैल पसंत पडला. रातच ठरवला बैल दोघांनीच. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो सगळे घरातली बघायला बैल, आणि बैल घेऊन आलो.
बरं, आता बैल व्यापाऱ्याच्याकडून आणलेला आहे का कुठनं?
हा व्यापाऱ्याच्या पासून आणलाय बैल.
काय व्याप कुठले नाव काय व्यापाऱ्याचं?
व्याप मोहिते, सूरज मोहिते,
सूरज मोहिते हे व्यापारी आहेत साताऱ्यामध्ये कळंब्यामध्ये.
कळंब्यात.
तिथून मंडळी हा बैल आणलेला आहे. आणि त्यावेळी ह्या बैलाची तब्येत मंडळी नव्हती, आता बैल बऱ्यापैकी व्यवस्थित झालेला आहे.
बैल आपण रविवार पेठेत जेव्हा काठीतला बैल झुपला ना तेव्हा आपल्या बैल डोक्यात बसला, कारण तेव्हा बैलाची ताकद बिकत फुल होते बैलाला. बैलाने काम चांगलं केलं त्याला रविवार पेठमध्ये मागच्या वर्षी. पण
मंडळी रविवार पेठेमध्ये काठी यात्रा असते. आता साधारण माझ्या अंदाजाने एक तीन चार वर्ष झालं ती काठी यात्रा चालू झालेली आहे. तर त्या काठी यात्रेला ह्या बैलानं चांगलं काम केलेलं आहे.
दोन बैल झुपून काढलेली ह्या बैलासोबत.
म्हणजे जो बगाडाचा जो गाडा असतो ना त्या पद्धतीतच ते दोन चाकं असतात खाली, दगडी चाकं, त्याच्यावरती काना असतो, कानावरती एक वाघ असतो एक लहान, आणि वाघावरती एक खांब असतो, एवढंच असतं फक्त काठी. त्या काठी यात्रेला ह्या बैलानं चांगलं काम केलेलं आहे.
हो नाही, ह्या वर्षी बगाड झालं की आपल्याकडे बैला बैल होता ना, तो बैलला आम्ही काय ह्याच्यामुळे दिला, तो मोहिते वरचे वेळीचे त्यांना त्यांच्यापासून आणलेला बैल त्यांनाच दिला परत आपण माघारी.
हां, म्हणजे जुना तुमच्याकडे एक बैल होता,
पाच वर्ष, हा पाच वर्ष बैल आपण त्या हाकला, या पाच वर्षांनी बैल आपण त्यांना दिला परत. अंड अंडीला असताना बैल आणलेला त्या.
जुना बैल, जुना बैल तो अंड्यात असताना तुम्ही आणला होता आणि तो बैल तुम्ही देऊन टाकला.
हा हो, त्या बैलांनी जाग्यावर दुरी ओढलेली दोन हजार चोवीस ला मागच्या मागच्या वर्षी.
होय, मग तळपाच्या आपल्या खुत्यात, पिसाळ तळपाच्या खुत्यात, पिसाळ तळपाच्या खुत्यात जुन्या बैलाच काय जुन्या बैलाचं नाव ते हिरा बैल होता जुना त्यांच्याकडं पूर्वी.
हा तरपची बसलं पिसाळ तरपची हिरा
ह्या बैलाच्या अगोदर एक बैल जुना होता आणि आपल्या बगाडाला त्यानं पिसाळ तळपाचा जो खुता असतो जाग्यावला, त्या खुत्याला त्या बैलानं दुर्वीला चांगलं असं काम मंडळी केलं होतं.
ह्याच्यावर
त्यांनी तो बैल आता दिलेला आहे. बरं, आता ह्या बैलाबद्दल माहिती सांगा. आता हे जी तब्येत बिब्येत करायला तुम्ही काय केलं, रती बिती भ्याला काय असतो, खायला पाणी काय?
हे ह्याचा ह्याचा रत्ती म्हणलं तर ह्याला शेंगदाणे पेंड, बाजरी, परत मक्काचा भरडा, गव्हाचं पीठ हे देतो आपण.
बरं, आता बैल तुम्ही चालवून बघितलाय का
हा बघितलाय की शेतीला ह्याला सगळ्याला बैल आपण बैलगाडीला ह्याला सगळ्याला झुकतो.
अं, शेती कामात? बैल मारतो का?
बैल कोणालाच मारत नाही.
आम्ही जवळ आलतो.
नाही.
बघा मंडळी, हा बैल अजिबात बैल मारत नाही, काय नाही, कसा गुणी बैल आहे. आणि शेती कामासाठी खास करून अशीच गुणी बैल लागतात, मालकी नाहीत काय नाही. आणि घरी जर लहान मुलं असली ना तर अशी बैल जी मारत नाही ती चांगली असतात, कारण की लहान मुलं बैलाच्या शेजारी जातात, त्यामुळे त्यांना दुखापत होऊ शकते, काही घडू शकते. त्यामुळे मालकी बैल जेवढी नसतील तेवढं चांगलं असतं. बरं, आता बेंद्रा बेंद्राला तुम्ही बैल बेंद्राच्या अगोदर बैल आणलाय का नंतर आणला?
हा बेंद्राला होता की हा बैल.
बरं, बेंद्राला कसं काय काय बुजर बिजर आहे का?
बैल बैल बुजला की बैल आपला.
बुजर आहे?
हा बैल बुजीर आहे,
<laughs>
धरला त्याला दाबून चांगला.
होय, काय बेंद्राचे नियोजन होत?
हा बेंद्राचं नियोजन ह्या वर्षी आपण हलग्या सांगितलेल्या.
होय, हलगेला हे बुजलं.
हा दरवर्षी आपलं ढोल ताशे असतात, ह्या वर्षी नवीन म्हणून हलग्या सांगितलेल्या.
होय,
हा आपला ठोंबरे भावकीचा बेंदूर निघतो.
किती वेळ तो ठोंबरे बावकीच्या बेंद्रात बैल असतात तुमच्या
टोटल आहेत की बारा तेरा बैल इथं ठोंबरे.
सगळे मिळून?
हो ठोंबरे भावकीत.
दहा ते बारा बैल आहेत.
हो दहा ते बारा बैल आहेत.
बरं, आता दा तुम्ही आता तुमचं वय किती आहे?
हा माझं वय साडेसतरा आहे आता.
तुमचं शिक्षण?
शिक्षण आता मी बारावीला आहे.
बारावीलाच येते करण ठोंबरे, वय कमी आहे तरी बैलातली त्यांना चांगली माहिती आहे. बरं, आता तुम्हाला बगाडाचा बिगाडाचा नाद असणारच.
हो.
बरं, आता एखादा जुना तुमच्या म्हणजे घरामध्ये एखादा जुना असा बैल झालेला आहे का चांगला, त्यानं बगाडामध्ये बी काम चांगलं केलेलं आहे आणि आपल्या शेतीमध्ये बी तो गुणी बैल होता?
हम्म. हाय म्हणजे आमच्या आजोबा म्हणून बैल एक होता, त्याचा घरात पण फोटो आहे अजून.
काय नाही म्हणला?
khilar हिल्ला.
हिल्लाळ.
हा, हिल्ला.
हिल्लाळ बैलाचं नाव आहे मंडळी त्या जुन्या त्यांच्या.
त्या बैल म्हणजे वाटतं ना बांधावनं गाडा गुडघ्यावर काढलेला.
होय.
दुर्वीला बैल आपण झोपलाला आणि बांधावनं गाडा काढलेला त्यानं गुडघ्यावर.
गुडघ्यावर गाडा काढला होता.
हा, गुडघ्यावर बैल आणि गाडा काढलेला.
म्हणजे शेतातनं?
हा, शेतातून.
म्हणजे तो जुना म्हणजे तुम्ही लय
जुनी तर्फच्या वेळेस, तर्फच्या वेळेस.
म्हणजे जेव्हा पिसाळ तळप आणि भोसले तळप अशी एका साईडला बैल झोपायची, एका साईडला पिसाळ.
हा हा, तवा तवा.
म्हणजे जुना काळ आहे, जवळजवळ माझ्या अंदाजानं अं, एकोणीशे नव्वदच्या अगोदरची गोष्ट ही करण ठोंबरे इथे सांगतात. त्यांना त्यांच्या आजोबांनी ती गोष्ट सांगितलेली आहे. त्यांच्या काळात जुना एक हिल्लाळ म्हणून एक चांगला बैल होता, त्यानं दुर्वेला चांगलं असं काम केलेलं आहे. त्या बैलाबद्दल मंडळी करण ठोंबरे सांगत आहेत.
ता बैल तो बैल वाटतं म्हणजे असा पुढं झोपला ना तरी माग गाडा तर वायची झाला ना तरी माग घ्यायची बैल.
तो बैल घरच्या घरच्या गाईचा होता का तुम्ही तो विकत घेतला होता?
नाही, तो बैल व्हायचा तेव्हा वाटतं बाजार भरायचा, त्या बाजारातून बैल आणला.
बाजारातनं बैल आणला होता.
हा, किती सहाशे रुपयाला का किती तरी बैल आणलेला होता. खोंड खोंड आणलेला, ते बैल झालता.
हा, त्या काळात म्हणजे एकोणीशे नव्वदच्या अगोदर सहाशे रुपये म्हणल्यावर आत्ताचे कमीत कमी साठ ते सत्तर हजार रुपये अशी किंमत. तेव्हा सहाशे रुपयाला किंमत भरपूर होती मंडळी. बरं, आता यांत्रिकीकरण सगळं आलेलं आहे.
हो.
जवळजवळ बैलाची कामं आता राहिलेलीच नाहीत, सगळं ट्रॅक्टरनं होतंय.
हो.
तर आता तुम्हाला काय वाटतंय की आता बैल माणसांनी, आता माणसं बैल पाळत नाहीत, सांभाळत नाहीत.
हो.
आपल्या गावामध्ये बगाडामुळे आपल्या गावामध्ये बैल आहे, तर तुम्हाला काय वाटतंय पेर कुठली चांगली?
पेरा म्हणली तर बैलाचीच चांगली. आपण आपल्याकडे शेती आहे पण आपण ट्रॅक्टरचा वापर काहीच करत नाही, बैलावर सगळे.
होय.
नांगरट तेवढी अं, ह्याच्यावर ट्रॅक्टरवर, बाकी सगळं शेत बैलावर.
किती जमीन आहे तुम्हाला?
जमीन आहे की आम्हाला तिशा गुंठे.
तीस गुंठे जमीन.
हा.
म्हणजे मंडळी जमीन कमी आहे, तीसच गुंठे जमीन आहे. तरी सुद्धा बैल मंडळी हा पाळलेला आहे, नाद बैलाचा त्यांनी केलेला आहे. आणि सध्या आता ट्रॅक्टरनं सगळी कामं होतात. तसं बगाडाचा नाद असल्यामुळे यांनी करण ठोंबरे यांनी बैल हा पाळलेला आहे. पण ट्रॅक्टरची पेरणी तुम्ही चांगली म्हणताय. अं, असं काय तुम्ही ब- बैलाच्या पेरणीमध्ये सांगाल की ती बैलाची पेरणी चांगली?
बैलाची पे- पेरणीविषयी काय होतो, तुडा होत नाही आणि कड कडच सगळं निघतं.
म्हणजे कडक करून व्यवस्थित.
आणि बैलाचं मातीला पाय लागले की आपलं म्हणजे पीक चांगलं येतं म्हणतात असं. जुनी माणसं असं म्हणतात की बैलाचं शेतीला हे पाय लागलं की हा चांगलं होतं.
होय. म्हणजे बैल जर असला घरात तर चांगलं होतं. याचा अर्थ एकच की बैल जर घरात एखाद्या दावणीला जर असला, देशी गाई पण म्हणतात आपल्या हिंदू धर्मामध्ये की देशी गाई पण एखाद्या आपल्या दावणीला असावी आणि khilar bail पण एखाद्या दावणीला असावं. आणि बावधन गावामध्ये मंडळी दोनशेच्या वरती khilar bail आहेत आणि मोठी अशी धिप्पाड मापाची बैल. बगाडामध्ये मंडळी तुम्ही ती बैल बघितलीच असते. बरं, आता बैलाचं आणि तुमचं नातं काय?
बैलाचं नातं आपलं म्हणजे आपलं ह्याच्यासारखंच आहे, मित्रासारखंच आहे बैलाचं.
मित्रासारखं नातं आहे.
हा.
आणि बैल जर नसला दावणीला तर तुम्हाला करमत नसेल.
बैल आता आम्ही ऐकलेला तर आम्हाला नुसतं जेवण जात नव्हतं. रातचं विचारायचं बैल नाही आपल्या दावणीला, बैल नाही, खोंड होतं बारकं, म्हणलं बैल नाही बैल नाही. आम्ही पण तरी पंधरा वीस दिवस काढलं बिना बैलाचं.
होय.
खोंड होता आपल्या दावणीला तेवढाच एकच.
म्हणजे बैल विकला तेव्हा आजोबांच्या तुमच्या काय भावना होत्या?
आजोबांच्या डोळ्यातनं पाणी आलतं. तो बैल जसा आलता आमच्या घरात तसं आम्हाला काहीच कमीच पडलं नव्हतं.
होय. आता बगाडाच्या काळात गावामध्ये कसं काय वातावरण असतं?
बगाडच्या काळात तर आमचं वैयक्तिक माझा तर असा विषय असतो की पाच गणीवर काम व्हायचं बैलाला. त्या आत्ता बैल होता ना जागेवर झोपायचा होता ना, बैलाला आम्ही दूध पाजायचो, अंडी पाजायचो, परत शेंगदाणा वरनं पाचगणीतून शेंगदाणा आणायचो, अख्खं शेंगदाणा द्यायचो गुळून शेंगदाणा बैलाला.
हम्म.
परत वाईतून तेल आणायचं शेंगदाण्याचं, ते पाजायचं, रतिबात मळून कणकीत गोळं द्यायचं त्याचं. खायचा नाही तो बैल रतीब कवाच खाल्ला नाही त्या बैलाने, रतीब चारा लागायचा झाला रतीब त्या बैलाला.
होय.
हा.
म्हणजे मंडळी बगाडाच्या काळामध्ये बैलांची किती सेवा केली जाते तुम्ही बघू शकता. म्हणजे मकाचा वाडा देणे, गव्हाची कणिक देणे, शेंगदाणा पेंड देणे, प्युअर शेंगदाणा पेंड ती पण म्हणजे अशी भेसळयुक्त शेंगदाणा पेंड नाही.
मका प्युअर आपण लोणंद वरून शेंगदाणा पेंड आणतो.
लोणंदवरून शे- शेंगदाणा पेंड हे आणायचे आणि फलटणी पेंड. काही काही मंडळी तर खारी खोबरं पण देतात आणि आम्ही प्रत्यक्ष आम्ही ती बघितलेले. खारी खोबरं पण तुम्ही बघितलं असेल ते दिलेलं.
हा, ते परत तूप तूप पण त्या बैलाला आम्ही दिलं या.
तूप देतात मंडळी, दूध देतात, अशी काळजी घेतात आणि धिप्पाड बैल आपल्या गावामध्ये असतात. आता हा जर बैल मंडळी तुम्ही बघितला अं, बगाडाच्या वेळी, बगाडा असतं मार्च मध्ये, रंगपंचमी दिवशी बगाड होत. हा जर बैल तुम्ही बगाडापर्यंत बघितला तर हा बैल तुम्हाला ओळखणारच नाही, असा बैल होईल बगाडा होता. अशी त्याची तब्येत अं, चांगल्या पद्धतीने होणार. बरं, आता तुम्हाला एखादा ब- आपल्या गावामध्ये बावधन गावामध्ये एखादा चांगला कुठला बैल तुम्हाला आवडतो?
बैल आपण तर आत्ता हिरा ऐकला नाही जाग्यावर, आपण बैल झोपला तर हिरा ऐकला की बैल घ्यायचं डोक्यात होतं. तेव्हा मला बैल असं मी घरात म्हणायचो ते सचिन दाभाडे यांचा बैल घ्या, कारण की मी आहे ना आम्ही जाग्यावर बैल चोवीसला झोपलो ना तेव्हा त्या बैलाची दुर्वी बघितलेली. तो बैल असा म्हणजे चार पाय जवळ घ्यायचा आणि पुढे टाकायचा. म्हणून मी घरात म्हटलं त्या बैल आपल्याला घेऊ.
म्हणजे डांगा टाकत
डांगा ढेंगा टाकत बैल दुर्वी ओढलेली त्या बैलाने. तर काय म्हणजे हे झालं नाही, पण भेटला नाही आपल्याला बैल. ता
कुठं तुम्ही बघितलं ते जे दुर्वे डांगा टाकत वडले?
ते वावरात बैल झोपलेला डाव्या खांद्याला बैल ता.
होय.
हा, अतिशय उत्कृष्ट बैलांनी काम केलं त्याला त्या, त्यामुळे बैल आपल्या डोक्यात होता, पण तो काय बैल आपल्याला भेटला नाही.
होय. मला बैल काय त्याचं वय असेल साधारण?
अजून साधारण त्या बैलाचं चार एक वर्षाचा बैल बडाव असेल ता.
होय.
हा, तीन चार वर्षाचा बैल बडाव असेल.
बरं बरं, आता हा बैल आहे ना, हा बैल किती वर्षाचा बडाव बैल आहे हा?
हा बैल म्हणजे आम्ही मागच्या वर्षी जेव्हा काठीत बैल बघितला नाही तेव्हा नुकताच बैलाला चाप टाकलेला.
हा. होय.
हा, आता तेव्हा त्याला झाले एक वर्ष, दीड दोन वर्षाचा बैल बडाव आहे.
म्हणजे हा मंडळी साधारण दोन एक वर्षाचा बैल बडावा असेल.
हा, दोन वर्ष.
बरं, तुम्ही जे आमच्या युट्यूब चॅनलला nad seticha nad bailanca चॅनलला माहिती दिली त्याच्याबद्दल मी तुमचे आभारी आहे.
धन्यवाद धन्यवाद.
मंडळी, तुम्हाला हा बैल करण ठोंबरे यांचा कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.